हॅलो, हाय, नमस्कार. मी संध्या. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे खेड्याकडची मुलगी. तर व्हिडिओचा आज खास बनवायचं म्हणजे एक कारण आहे त्याला. म्हणजे खूप आपण एवढं मेहनत करून बनवतो व्हिडिओ हे ते, आणि व्हिडिओ बनवायचं म्हटलं तर आपल्याला सगळं दाखवावं लागतं. म्हणजे कसं आपले फॅमिली दाखवावं लागते, घरातलं बाहेरचं सगळं दाखवावं लागतं. म्हणजे कसं आपली रिअल लाईफ आणि बाहेरची लाईफ सर्व दाखवावं लागतं. तर काही लोकांना ते म्हणजे कसं प्रत्येकाच्या लाईफमध्ये वेगवेगळं म्हणजे हे दिवस येतच असतात की म्हणजे कोणाच्या घरामध्ये खूप चांगलं असतं, कोणाच्या घरात म्हणजे असे दिवस नसतात त्यांचे की ते दुसऱ्यांसारखं हे करू शकतात. म्हणजे कोणाकडं असती वस्तू, कोणाकडं नसते. तर काही काही लोकं असे असतात की की म्हणजे आपण आपल्या घरातलं जे आहे खरं तेच दाखवायचा प्रयत्न करतो. पण काही लोकं त्याच्यासाठी म्हणजे काही पण कमेंट्स करतात की तुमच्या घरात हे म्हणजे हे नाही आहे, तुमच्याकडं ते नाही आहे, तू काय दाखवते, असं कर तसं कर, म्हणजे खूप सारे असं हे दाखवतात. आणि मी तेच दाखवते जे माझ्याकडं आहे, किंवा मी असं नाही की आपल्याकडं नसतानाही काही दुसरं दाखवायचं, जे आहे ते आहे. तर कसं असतं, एखाद्या म्हणजे बोलतात ना, समजा एक आरणीला म्हणजे एक कांद्याचे पूर्ण आरण असेल तर त्या कांद्यामध्ये त्या कांद्यांमध्ये जर एक कांदा सडका निघाला तर पूर्ण कांदे सडून जातात. म्हणजे एका कांद्यामुळं सगळं कांदे सडतात. तसंच एकाने कमेंट्स जर केली ना तर सगळे कमेंट्स त्याच पद्धतीने करतात की म्हणजे विचार करत नाही की विचार म्हणजे कमेंट्स करताना की म्हणजे काहीतरी म्हणजे कोणाच्या लाईफमध्ये काय प्रॉब्लेम असतात किंवा असतात नसतात, कोणाच्या म्हणजे कोणाच्या घरी चांगलं असतं, कोणाच्या घरी कोणाची परिस्थिती पण चांगली असते, कोणाची चांगली नसते. तर असं म्हणजे काही असतात की म्हणजे कोणी जर काही दाखवत असेल, आता गावाला गेले तर गावची लाईफ दाखवणार, मुंबईला असेल तर मुंबईची लाईफ दाखवणार, असं असतं. तर पण काही लोकांचं कसं असतं की म्हणजे त्यांच्या त्यांना वाटतं की हां म्हणजे खूप असं चांगलं दाखवा, पण जे आहे तेच दाखवणार आहे. म्हणजे असं ना थोडी ना की दुसऱ्यांच्या घरात जाऊन त्यांचा घरातल्या वस्तू तुम्हाला दाखवणार आहे, ते तर आपल्याला पण पटत नाही आणि दुसरे थोडी ना आपल्याला दाखवून देणार आहे. तर आपल्याकडे जे आहे, जी आपली रिअल लाईफ आहे तेच आपण दाखवणार आहे असं मला वाटतं. तर खूप म्हणजे काही लोक असे हे करतात, म्हणजे टॉर्चर बोलतात ना तसं, म्हणजे खूप असे काही काही कमेंट्स करतात की असं आहे तसं आहे, तू कशाला हे केलं ते केलं, म्हणजे खूप सारं असं हे करतात. पण त्याचा परिणाम जर आपल्या लाईफवरती म्हणजे लाईफमध्ये जर <clears throat> जीवनामध्ये जर झाला तर तो त्या याच्यापेक्षा, एखाद्याच्या कमेंट्सपेक्षा ते महत्त्वाचं नाही की म्हणजे आपण एखादा बोलतो, आपण बोलतो, एखाद्याने कमेंट्स केले तर ठीक आहे, जाऊ दे मरू दे, आपण त्याला म्हणजे नजरेआड करतो किंवा त्याच्याकडे लक्ष देत नाही. पण असं नसतं की पण एकाने केले तर दुसरा, दुसरा नाही तर तिसरा करतच राहतो काही ना काही कमेंट्स. तर मग त्या त्या कमेंट्सचा परिणाम जर आपल्या फॅमिलीमध्ये किंवा कुठं दुसरी <clears throat> झाला तर तो आपल्या पूर्ण लाईफवरती त्याचा परिणाम होतो. तर मला एकच सांगायचं आहे की मला आता असं वाटतं आहे की मी यूट्यूब चॅनल जे आहे, जे मी असंच म्हणजे खोललं होतं की म्हणजे बाबा की आपण म्हणजे काहीतरी करू शकतो किंवा करूया आपण काहीतरी, असं मला वाटत होतं. पण असे काही लोक आहेत ना की म्हणजे आपण पुढे जात असताना ते आपल्याला पाठीमागं ओढण्याचा प्रयत्न करतात. तर ते पण आहे की आपण म्हणजे लोकांकडं आपण बोलतो की म्हणजे लोकांचा विचार नाही करायचा, हे नाही करायचा, तेही आहे. पण काही असे म्हणजे असतात ना, सारखं सारखं जर आपल्याला म्हणजे बोलत असेल किंवा म्हणजे घरातल्याबद्दल किंवा बाहेरच्यांबद्दल असं म्हणजे बोलत असतील, तू हे असेच व्हिडिओ बनवते काय असं तसं, तर काही लोकांना खूप आवडतात. काही लोकं छान छान कमेंट्स करतात की म्हणजे मी जे रेसिपी वगैरे टाकते त्याच्या पण खूप सारं म्हणजे मला प्रेम देतात, त्याच्यासाठी त्यांचं खूप खूप धन्यवाद. पण काही लोकं जे आहेत नासक्या कांद्यासारखे, ते काही ना काहीतरी म्हणजे कुठून ना कुठून तरी कमेंट्स करायचा एक बहाणा शोधतात. तर ते ते एक कसं असतं, आपण जास्तीत जास्त एखाद्याचं बोलणं बोलतो, एकदा सोडलं दोनदा सोडलं, आपण विचार नाही करत. पण नंतरला नंतरला आपल्याला जर खूपच जास्त टॉर्चर म्हणजे असं हे व्हायला लागलं की बाबा हे आपण काय असं वेगळं करतो आहे की म्हणजे असं नाही की की बाबा आपण हे नको करायला ते नको, तसं नाही करायला पाहिजे. पण म्हणून मी एक डिसिजन घेतला आहे की मी यूट्यूब चॅनल जे आहे ते मी बंद करेल. कारण का त्यांनी जर आपलं म्हणजे चांगलं होत असेल, म्हणजे आपल्या घरात जर वा वादविवाद होत नसेल तर त्याच्यासाठी म्हणजे ते चांगलंच आहे. कारण का घरातल्या म्हणजे हे आपलं जास्त महत्त्वाचं आहे. घरातले लोकां लो आपल्या माणसांची मनं चांगले राहणं किंवा त्यांचे विचार चांगले असणं हे महत्त्वाचे आहे. कारण का एका कमेंट्समुळे जर आपल्या घरात जर विवाद होत असेल, वाद विवाद होत असेल तर अशा हे म्हणजे हे करण्यापेक्षा, काम करण्यापेक्षा आपण नाही केले तर बरं, असं मला वाटतं. तर म्हणून मी हे जे आहे यूट्यूब चॅनल तो मी मी बंद करायचा निर्णय घेतलेला आहे. तर तुम्हाला काय वाटतं मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि आता तुम्हाला मी जाता जाता एक सरप्राईज देणार आहे. ते म्हणजे आज आहे एक एप्रिल. तर आज आहे एक एप्रिल, तर आज एक एप्रिल आहे म्हणून मी तुम्हाला केलेलं आहे एप्रिल फुल. तर मी काही चॅनल बिनल बंद करणार नाही आहे, कारण का मी लोकांचा कधी विचार करत नाही आणि केलाही नाही की मला लोक काय बोलतात, कारण लोक मला खायला नाही घालत आहे. त्याच्यामुळे मी कोणाचाच विचार करून मला कोणी काही बोललं तरी आपण चॅनल बंद करणार नाही. तर मी एक एक एप्रिल फुल म्हणून एक व्हिडिओ मी केलेला आहे. तर तुम्हाला कसा वाटतं मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.